या ठिकाणी विसाव्यासाठी थांबत असते. नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? मजेत आहात ना? तर आज सकाळीच ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीवरून पुण्याकडे प्रस्थान केलेलं आहे आणि मी सुद्धा आलेलो आहे आज वारीमध्ये. तुम्ही येताय ना? अहो चिंता नका करू, तुम्ही जरी येत नसले तरी आज व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपली ही वारी घडवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर आता माऊली गेलेत पुढे, मी सुद्धा चाललोय. जास्त वेळ नाही करता आपण सुद्धा निघूया वारीमध्ये. फक्त तुम्ही एक काम करायचं आहे की वारीमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत राहायचं आहे. चला तर आता माऊलींची पालखीचं सकाळीच प्रस्थान झालेलं आहे आणि मी चाललोय आता विश्रांतवाडीकडे, ज्या ठिकाणी माऊलीची पालखी आहे. समोरनं माऊलींचा नगारा खाना येतोय. हे बघा माऊलींचा मानाचा अश्व. मी आहे सध्या विश्रांतवाडीमध्ये आणि सध्या तिथे माऊलींच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला माऊलींच्या पालखीचं दर्शन करवतो. चला माऊली, माऊलींची पालखी आली, समोर माऊलींची पालखी आहे. चला लवकर जाऊन दर्शन घेऊ आता. मी सध्या आहे माऊलींच्या विसाव्याच्या ठिकाणी आणि हे जे मंदिर समोर दिसतं या ठिकाणी माऊलींचा विसावा असणार आहे. या ठिकाणी माऊलींची पालखी जी आहे ती थोड्या वेळासाठी विश्रांतीसाठी थांबते.
माऊलींची पालखी या ठिकाणी आता विसाव्यासाठी आलेली आहे आणि जवळपास आता 1-1.5 तास इथे माऊलींच्या पालखीचा विसावा असतो आणि त्यानंतर मग परत एकदा माऊली पुण्याच्या दिशेने प्रस्थान करतात. माऊलींची पालखी आता विसाव्यासाठी थांबलेली या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता मानाचे अश्व या ठिकाणी पालखी रथ उभा आहे आणि या ठिकाणी पालखी जी ते आत मंदिरात नेण्यात आलेली आहे. आळंदीहून निघाल्यापासून माऊलींचा हा पहिला विसावा असतो या ठिकाणी. या ठिकाणी माऊलींच्या रथाची बैलजोडी उभी आहे. पालखी आता विसाव्याला थांबलेली आहे आणि जे सर्व वारकरी या ठिकाणी जेवणासाठी बसलेले आता पंक्ती करून. जवळपास 1-1.5 तास हा विसावा असतो. कसे थकून भागून सगळे वारकरी आराम करतायत. सगळे चालून चालून दमलेत आणि निवांत पडलेत खाली. मी पण आता चालून चालून जास्त दमलोय आणि आता कुठेतरी शांत बसायला जागा पाहतोय. सावलीची जागा कुठंच नाही आहे, सगळीकडच्या जागा आहेत सगळ्या पॅक झाल्या, सगळे पडून राहिले सावलीमध्ये. कुठेतरी आता जागा पाहून बसावं लागेल पाहिजे. तर आता दुपारचे जवळपास 3:30 झालेले आहेत आणि या टायमाला माऊलींचा विसावा झालेला आहे, म्हणजे आज उशीर झालेला आहे. दरवर्षी जवळपास 2-2:30च्या दरम्यान जो आहे तो माऊलींचा विसावा असतो. मी पण आता एका ठिकाणी बसलोय निवांत, खूप चालून दमलो भाई. होऊ शकतं या ठिकाणी सगळेजण जे इकडं आराम करत झोपलेले आहेत.
तर आज संध्याकाळला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही ज्या पालख्या आहेत या पुण्यामध्ये दाखल होणार आहेत आणि या दोन्ही पालख्यांचा जो मुक्काम आहे उद्या नानापेठमध्ये असणार आहे. आता तो कुठे असणार आहे तर याच्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि बेल आयकॉन जी ती ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे तिथून पुढे जे काही वारीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. संगमवाडीमध्ये माऊलींच्या रथाचं आगमन झालेलं आहे. माऊली आता संगमवाडीमध्ये आलेले आहेत.